फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत शिल्लक किंवा उरलेल्या भाताचे वडे अगदी झटपट सोप्या पद्धतीने आणि गॅसचा जराही वापर न करता. ह्याला तुम्ही भाताचे सांडगे असेही म्हणू शकता. रोज आपल्या इथे थोडा तरी भात शिल्लक राहतोच, त्यावेळी आपण दरवेळेसच तो परतून खाण्याचा आपल्याला कंटाळा येतो, त्यावेळेस हे भाताचे वडे तुम्ही करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, गॅसचाही इथे आपल्याला वापर करायचा नाही. इथे पहा, मी छान प्रकारे भाताचे वडे वाळवून घेतले आहे. हिरवा कलर तुम्हाला दिसत असेल कारण ह्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे. तेल आपले चांगले गरम झालेले आहे. लगेचच आता आपण ह्यामध्ये भाताचे वडे घालूयात. तर पहा फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता अगदी आपल्या भाताचे वडे फुगलेले आहे आणि अगदी कुरकुरीत असे तुम्हाला दिसत असतील. छोट्या भुकेसाठी तुम्ही हे नक्कीच सर्व करू शकता, खूप छान ऑप्शन आहे आणि आपला जो भात आहे तोही वाया जात नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स पहा, इथे एवढा भात माझा रात्रीचा शिल्लक राहिलेला आहे. जर भात तुमचा फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तर 2 तास आधी भात बाहेर काढून ठेवावा, जेणेकरून तो नॉर्मल टेम्परेचरवर येईल. नॉर्मल टेम्परेचरवर आल्यानंतरच आपण हे वडे बनवणार आहोत. लगेचच आता मिक्सर जार घ्यायचा, त्यामध्ये आपण हा भात टाकून घेऊया. आता मी ह्यामध्ये टाकते 1 चमचा जिरे, हे टेस्ट येण्यासाठी मी वड्यांना टाकत आहे. छोट्या चमच्याने पाव चमचा मीठ, कारण भातामध्ये ऑलरेडी मीठ असतं त्यामुळे कमीच टाकायचं मीठ. वड्यांना स्पायसी टेस्ट येण्यासाठी मी यामध्ये 2 हिरवी मिरची टाकत आहे, तुम्ही स्किपही करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर टाकली आहे, तुम्हाला जर टाकायची नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आणि अगदी 2 चमचे पाणी, पाणी अगदी आपल्याला इथे कमी टाकायचं आहे. पोह्याच्या चमच्याने 2 ते 3 चमचे आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्याचा वापर इथे आपल्याला अजिबात जास्त करायचा नाही, नाहीतर आपले वडे टाकले जाणार नाहीत. तर छान मी याची पेस्ट बनवून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. भाताची पेस्टही तुम्हाला हिरवी दिसत असेल कारण ह्यामध्ये मी कोथिंबीर आणि हिरवी मिरची ॲड केलेली आहे. तर कन्सिस्टन्सी पहा ह्याची, अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण पाहिजे, ह्यापेक्षा पातळ अजिबात नको. चला तर आपलं आता भाताचं मिश्रण रेडी आहे. लगेच आता आपण ह्याचे वडे किंवा सांडगे टाकायला घेऊयात. चमच्याने पहा, अशा प्रकारे आपल्याला मिश्रणाची कन्सिस्टन्सी हवी आहे. अजिबात हे मिश्रण पातळ नको, अगदी थोडे आपल्याला ह्यामध्ये पाणी टाकायचे आहे. तर इथे मी पॉलिथिन पेपर अंतरला आहे. जसे आपण सांडगे तोडतो त्या प्रकारे आपल्याला हे भाताचे वडे टाकून घ्यायचे आहेत. इतकी ही सोपी पद्धत आहे. गॅसचा आपण ह्यामध्ये अजिबात वापर केलेला नाही ना आपण ह्यामध्ये तेल वापरले आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपला जो उरलेला भात आहे तो अजिबात वाया जात नाही. सांडगे आपण तोडतो त्या प्रकारेच आपल्याला हे वडे करायचे आहे. सध्या तर मी फॅन खाली सुकायला ठेवणार आहे हे वडे. बाहेर छान ऊन आले की मी 2 दिवस कडकडीत उन्हात हे वडे वाळवून घेणार आहे.
जेवढा माझा भात उरला होता त्यामध्ये माझे एवढे वडे झालेले आहे. तर मी हे आता 2 दिवस छान कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे. 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर फ्रेंड्स पहा, आपले इथे अशा प्रकारे वडे तयार झालेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे. इथे मी 5 मिनिट आधी तेल तापायला ठेवले होते. तेल आता छान गरम झाले आहे. वडे ह्यामध्ये जेवढे बसेल तेवढे सोडून घेऊया. तर पहा, अगदी लायावानी हे वडे फुलत आहे आणि खाण्यासही हे वडे अगदी कुरकुरीत लागतात. लहान भुकेसाठी हा खरंच खूप बेस्ट ऑप्शन आहे. बनवून ठेवा आणि कधीही तळून खा. आणि फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ खरंच खूप मेहनतीने बनवला आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.